रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान दराणे गावात मुसळधार पाऊस पडल्याने नदी नाले वाहून दराणे गावात पाणी शिरल्याने दराणे गावकऱ्यांची मोठे नुकसान झाले. पाण्याचे टँकर, बैलगाड्या, गुरांचे शेड, मोटरसायकल, घरांचे नुकसान, शेतजमिनीचे व इतर वस्तूंचे नुकसान झाले. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच ढगफुटी झाल्याने दोन्ही गावांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याने आमदार तथा माजी मंत्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या सूचनेनुसार माजी जिल्हा परिषद सदस्य वीरेंद्रसिंग गिरासे, जिल्हा परिषद सदस्य भूपेंद्रसिंग गिरासे, पंचायत समिती सभापती सौ छायाताई गिरासे, तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे, गटविकास अधिकारी RD वाघ यांनी सदर दोन्ही गावांना व शेतात भेटी दिल्या. ज्या शेतकऱ्यांचे व गावातील ग्रामस्थांचे नुकसान झाले त्या सर्वांचे तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश तहसीलदार यांनी चिमठाणे सर्कल इशी यांना दिले. सदर घटनेबाबत कोणाच्याही ग्रामस्थांचे पंचनामा सुटू नये अशाही सूचना देण्यात आल्या. सदर गावात बैल, गाय नदीत वाहून गेले. किराणा दुकान, मंडप, शेती उपयोगी अवजारे पुरात वाहून गेले. लाकडी गाडे पुरात वाहून गेले. शेताच्या विहिरी, सुतार, लोहार यांचे साहित्य पुरात वाहून गेले. ट्रॅक्टर, ट्रॉली, पाण्याचा टँकर तसेच रोहाणे चिमठावड हा रस्ता दोन ठिकाणी तुटलेला असून वाहतूक बंद झाली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याप्रमाणे वरील नुकसानी संदर्भात आमदार तथा माजी मंत्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांनी तात्काळ जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना मोबाईलद्वारे पत्रान्वये नुकसान भरपाई संदर्भात सूचना केल्या आहेत. यावेळी दराणे सरपंच शानाभाऊ कोळी, रोहणे सरपंच मेघराज वाघ, पंचायत समिती सदस्य राजू अण्णा गिरासे, जयपाल गिरासे, प्रवीण पवार, सोनू पवार, गोपीचंद पवार, जयसिंग गिरासे, योगेश वाघ, गंजीधर धनगर, मोहित धनगर, महेश धनगर, खेमराज पाटील, दराणे रोहणे गावातील पोलीस पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच तलाठी कुलकर्णी, तलाठी सुरसे, तलाठी माळी, कृषी विस्तार अधिकारी देवरे, दराणे ग्रामसेवक जगदीश पाटील, रोहणे माधुरी पाटील आदी कर्मचारी उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.